हॅलो मित्रांनो, आज मी कसं शेंगदाणे सोलते, कसं शेंगदाणे सोलते,
हम्म. हा, तू वे काय करती तू?
शेंगदाणे सोलते, कोण शेंगदाणे
हे पावट्याच्या शेंगा हो का?
हे बघा.
ह्या का अशा शेंगा दाखव त्यांना, हातातले दाखव, हातातले तिकडं. हो का अशा? हां, काय दिसत नाही ना तिथे तू इथून. हां, आता दिसते. हां, हम्म.
हे का ऐकू कसं सोलते?
दाखव त्यांना. हो का पावट्याच्या शेंगा, हो का एवढं एवढ्या सोलल्या दिदीने. हो का, हो का कशा सोलती. हां, ह्याला पावटा म्हणतात. हे पावट्याच्या शेंगा. काय करते तू
पावट्याचे शेंगा सोलते, पावट्याचे शेंगा सोलते आईला.
सांग, काय करते आई? काय कोणाला मदत करते? तुम्ही करता का म्हणा, विचार त्यांना.
तर मी कसं का तुमच्या आईला म्हणत बघा मी कसं आहे सांगा, शेंगा सोडते.
स्पष्ट बोलते ना, ऐकायला आलं पाहिजे. तुम्हाला येतं का सोलायला? मी किती काम करते बघा आई संग.
तुम्हाला येतं का सोडायला? कमेंटमध्ये सांगा.
बोल ना काहीतरी,
हाय.
त्यांच्या संग बोलत बोलत सोलायच्या. तुम्ही खाल्ल्या का कधी? आम्ही उद्या बनवणार म्हणावं, खायला या.
हा, म्हणून आम्ही आई बिकी शेंगा सोलतोय,
पावट्याच्या शेंगा सोलतोय.
पावट्याचे शेंगा सोलतोय,
मनाने बोलायचं तिथे तो
पटाट पटाण्याचे शेंगा सोलते,
पावटा.
पावट्याचे शेंगा सोलते आम्ही.
हां, मग हे आता सोलून ठेवले ना, मग सकाळी नाश्त्याला मम्मा बनवन. सांग की त्यांना मग तसं.
मग सकाळी मम्मी बनवून.
मग माझी दीदी खाणार. मिठाचं बनवायचं आहे ना, आईने बनवायचे मिठाचं, लय छान लागतात खायला. तू हे खाते ना आलू, तसं बनवायचं मिठाचं. तू बघ की शिजवून खाल्ल्यावर किती मस्त लागतात. ते निबर असल्यामुळं साल्ट घेत नाही आम्ही.
हम्म.
निबर आहेत ना म्हणून ते फक्त आतलेच दाणे दाणेच घेतोय आम्ही निवडून. हे फक्त बी घेतोय आतले.
हम्म.
येतं तुला सोलायला? कोणी शिकवलं तुला सोलाय?
आणि आई शिकवलं.
सांग ना त्यांना. होय, हां, कसं सोलायचं आईने शिकवलं की बघा मी सोलायला लागले. बघा माझ्या कसं लक्षात राहतं, बघा दीदीच्या माझ्या लगेच लक्षात राहतं. सांग की, बोल की तिथं.
अरे माझ्या आता लक्षात राहिलं. पहिलं हे काढायचं.
कसं सोलायचं दाखव त्यांना, त्यांच्यासमोर दाखव सोलून. हां, कसं काय काढायचं, हां कसं काढायचं दाखव त्यांना सोलून. लय काम करते दीदी माझी, रोज वटीत सोलती. कसं सोलायचं दाखव की त्यांना काढून. त्यांना नाही येत. नाही नाही, अशी शेंग घ्यायची, हे बघ अशी शेंग घ्यायची, तर हे बघ, हे इकडं बघ, हे असं सोलायचं असं. मग इकडून सोलायचं, इकडं लक्ष दे, इकडून सोलायचं आणि मग हे असं करायचं. दाखव त्यांना, दाखव बाबा.
अरे दादू देखो क्या.
हम्म, दाखव. अ, कशी वटीत सोलती आधी आणि नंतर डब्यात ठेवती म्हणावं मी.
हम्म
अजून काहीतरी बोल की इथं, बोलत बोलत काम करायचं असतं तिथं व्हिडिओ लावल्यावर.
सकाळ किती शेंगदाणे घेतल्यात.
हां हां, दाखव त्यांना. उद्या सकाळ खायला या म्हणावं मग.
हम्म सकाळ किती शेंगदाणे
मस्त मीठ टाकून शिजवायचे आणि खायचे. हां
लय शेंगे सोडले.
हा मग
हे
सोला, हां सोला. तर अलीकडे ये ग दीदी जरा तू, मला हे व्हिडिओ असं ठेवू का लांब? हां
आता आले अंगण अखंड.
हां, आता येतं आहे ना? हा, अखंड येतं आहे आता. हा
आता
हा, अलीकडे ये सर, पुढं सर, माझ्याकडं सर, इकडे अलीकडे ये. हां सर, हां बोला आता तिथं बोलत बोलत सोला.
शेंगदाणे
पावटा आवाज आला पाहिजे ना त्यांना, व्हिडिओमध्ये आवाज आला पाहिजे.
पावट्याचे शेंगदाणे खावा खावा पावट्याचे शेंगदाणे खावा.
कच्चीच खायला देते का त्यांना?
ते मोबाईलमधून मोबाईलमधून का ते खायला.
ड्रेस कसा घातलाय कमेंट करून सांगा म्हणा मला. नाही येणार, कमेंट करून सांगते ना दीदी छान सोलल्या तो, छान काम करते माझी दीदी, लय काम करते माहिती आहे का? काय काय काम करू लागते, मदत करते आईला, सांग ना त्यांना. काय काय येतं तुला, काय काय निवडाय येतं तुला?
कसं शेंगदाणे आई, कसं शेंगदाणे आहे बघा.
पावटा.
आणि काय काम करते सांग ना.
अजून काय राहिलंय?
काय नाही, एवढंच चालायचं
अजून पावटा आहे, पावट्याचे शेंगदाणे अजून आहे.
आहे. इकडे बोल की, इकडे बघ की.
आहे अजून पावट्याचे शेंगदाणे आहे.
नाही, एवढंच सोलायचे.
हम्म.
हां, ड्रेस कसा वाटतंय म्हणा माझा?
माझं कसं वाटतंय फक्त कमेंटमध्ये सांगा ना.
इकडे बोलून सांग बघायचं बाबा. मला सांग, तू माऊलीचे व्हिडिओ बघते ना? माऊली कुठं बघत असतो?
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ
हां, कुठं बघत असतो? इकडे मोबाईलकडे बघतो ना? मग तू कुठं बघती या?
खाली
हां, खाली बघतेस का?
खाली.
हे थोडा नको घालू हात, घाण असतं ते मातीतल्या. हात धुवायचा स्वच्छ. हे काढ निवडून मग हात स्वच्छ धुवायचा. हां, तोंडात घालायचं नाही.
आ
मातीत असतात ना ग हे. नदीच्या कडेला पहिला असायचा, पण आता वाळूमुळं नदीच्या कडेला नसतो. पहिला आमच्या रानात बी असायचा पावटा. हम्म.
आणि आणि ना त्या एक ना मावच्या पेरणी राहायच्या, मावच्या त्या कावड्याच्या पण राहायच्या माहिती का?
हां हा, तिकडे बी होता नाही ना. हां, तिथं काय होतं ग?
हे शेंगदाणे
पावटा नाही, राजमा होता, राजमा.
त्यांच्या कपाला मोठा ना,
हो, ते राजमा वेगळा, पावटा वेगळा. तुला लक्षात आहे तवाच?
त्यांच्या कपाळ
हम्म.
त्यांच्या कपाला आहे ना.
हम्म.
मग ते सोयचे, कावडी सोयची, ते मम्मी सोयची, ते आपण ते मम्मी पण हेल्प करायची ती सर.
हा, असे असे फिरून बस ना इकडे तोंड करून.
कावडी ते मम्मी पण हेल्प करायची.
हां, मग तू करते का?
हम्म.
होय. काव दीदी काम करू लागते मम्मीला तिच्या? काय काय काम करते काव दीदी? काय?
हे शेंगदा सो लागते. आखा वाजते
हां
आखा खब झाले ना, मग मी तर सांगते खब आहे का.
हां, खराब असल्या मला दाखव. टाके टाके त्यात. कशाला वटीत ठेवती? किती काम करते बघा माझी दीदी. नाही का? काल मी काय करू लागले का तिथं मला तू काल?
हम्म? टमाटे.
टमाटे. हं, लय काम करते.